तर मुंबई गोवा महामार्गावर सावित्री नदीवर असणाऱ्या राजेवाडी येथील पूल कोसळल्यानंतर सरकारी यंत्रणेकडून सर्व पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आले. यामध्ये दादली पूल धोकादायक असल्याची बाब पुढे आली आणि त्यामुळे पुलाची सुमारे 5.5 कोटी रुपये खर्चून दुरुस्ती करण्यात आली होती. परंतु कोट्यावधी रुपये खर्चून देखील पुलाच्या एका खांबाला तडा गेल्यानं वाहतूक करणे जोखमीचे झाले होते. दरम्यान पुलाच्या दुरुस्तीची मागणी अनेक स्तरातून करण्यात आली, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाच्या खांबाची दुरुस्ती ही वारंवार मलमपट्टी स्वरूपात केली असून या पुलाला धोका हा कायम असल्याची माहिती मनसेचे रस्ते साधन सुविधा आणि आस्थापनाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अमित शिंदे यांनी दिली आहे.
तुम्ही एकंदर महाड शहरातील परिस्थिती बघाल किंवा तालुक्यातील परिस्थिती बघाल, सगळे जे पूल आहेत, मग ते आंबेतपासून जे सगळे पूल आहेत ते आपण बघाल की सगळ्या पुलांची दुरुस्त झालेली आहे आणि त्याबद्दल वेळोवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठपुरावा केलेला आहे. त्याच प्रकारचा हा दादरी पूल आहे. आपण माझ्या मागे बघाल तर तो जो पिलर आहे तिथे जे मुलामा लावण्याचं काम त्यांनी केलं आहे, मुलामा म्हणण्यापेक्षा थूकपट्टीचं काम जे त्यांनी केलेलं आहे ते अत्यंत चुकीच्या प्रकारे केलेलं आहे. कारण काय काही दिवसांपूर्वीच आपण जर बघाल तर आम्ही हे निवेदन दिलेलं सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि ह्याची स्थिती बघाल, ह्या पायाची जो तो पिलर आहे त्या पिलरच्या पायाची स्थिती ह्या प्रकारे होती आणि आता जे काम झालेलं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जा झालेलं आहे. ती तिकडे बोट दिसेल तुम्हाला, त्या बोटीमधून ते प्लास्टर लावण्याचा प्रकार झालेला आहे. पण तिथे खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट होऊन त्या पुलाचं, त्या संपूर्ण पुलाचं त्याच्या अनुसरून काम करणं अपेक्षित होतं, पण तसं सार्वजनिक बांधकाम विभाग काही करत नाहीत मला असं वाटतं. आणि हा जो पूल आहे तो काही दिवसांपूर्वी, महिन्यांपूर्वीच त्याच्या दुरुस्ती करण्यात आली होती. मग तो ज्या कॉन्ट्रॅक्टरने त्या दुरुस्तीचं काम केलं आहे त्याने ह्यात भ्रष्टाचार केला आहे का, त्यात काही अधिकारी तुमचे पण सार्वजनिक बांधकाम विभागाचे जर त्यात सहभागी असतील तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्या कंत्राटदारावरती कारवाई झाली पाहिजे.